नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत संकट चतुर्थीच्या दिवशी 9 मूग, 2 तीळ आणि 2 अक्षत याचा प्रभावी उपाय पाहणार आहोत. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती होते, त्यांच्या जीवनात जे अडथळे येत आहेत ते दूर होतात. जर घरातील कोणतंही काम रुकलेलं असेल, काम पूर्णत्वाला जात नसेल तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील, आपल्या जीवनातील सर्व अडथळे निर्विघ्नपणे दूर होतात. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील संकट चतुर्थी ही तीळ संकट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने गणेशाची पूजा आणि व्रत केले जाते. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून या चतुर्थीला तीळ चतुर्थी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी गणपतीसह चंद्रदेवाची सुद्धा पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व अडथळे टळत असतात. जाणून घेऊया जानेवारी महिन्यातील संकट चतुर्थीचे महत्त्व. संकष्ट चतुर्थी शुभ मुहूर्त. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी 17 जानेवारीला असणार आहे. पहाटे 4:06 तिथी सुरुवात होणार आहे, तर 18 जानेवारीला सकाळी 8:30 संपणार आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी शुभ मुहूर्त सकाळी 5:27 ते 6:21 असणार आहे. तर सकाळी 8:34 ते 9:53 शुभ मुहूर्त राहणार आहे. चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ रात्री 9:09 असणार आहे. चला तर मग उपाय जाणून घेऊया. सकाळी लवकर उठून सर्व नित्यकर्म करावे, पूजा करावे. त्यानंतर आपणास 9 मूग साबूत घ्यायचे आहेत आणि 2 तीळ हे सुद्धा साबूत घ्यायचे आहेत. त्याचबरोबर 2 अक्षत घ्यायचं आहे. अक्षत सुद्धा आपणास अखंड घ्यायचे आहे. हे सगळे घेऊन आपणास गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. जर तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरच्या देवाऱ्यातील गणपतीच्या मूर्तीला ही विधी करू शकता. तर मंडळी, ही सेवा तुम्ही गणपतीच्या मंदिरात जाऊन करत असाल तर प्रथम गणरायाला नमस्कार करावा. त्यानंतर तळ हातामध्ये 9 साबूत मूग घ्यायचे आहेत आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून मूग ओले करायचे आहेत आणि हे मूग आपणास गणपतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर 2 तीळसुद्धा आपणास तळ हातात घेऊन त्याला सुद्धा ओलं करायचं आहे आणि गणपतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर अखंड तांदूळ आपणास तळ हातात घ्यायचा आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. तांदळाला हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावून झाल्यावर गणपतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपतीला 21 दुर्वा आणि एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे.
त्यामुळे गणपती भगवान अत्यंत प्रसन्न होतात. तर मंडळी, तीळ, मूग आणि अक्षत अर्पण करण्याचे कारण म्हणजे मूग या धान्यावर गणपती बाप्पांचे आधिपत्य आहे. गणपती बाप्पांना मूग अत्यंत प्रिय आहे. गणपती बाप्पांना मूग अर्पण केल्याने लवकरात लवकर ते आपल्यावर प्रसन्न होतात. शास्त्रामध्ये सांगितलेले आहे, गणपती बाप्पांना आवाहन करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी, गणपती बाप्पांना आंशिक स्वरूपात आपल्या घरामध्ये विराजमान करण्यासाठी गणपती बाप्पांना आपण मूग अर्पण करू शकतो. ज्या घरामध्ये गणपती बाप्पांना बुधवारी आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मूग अर्पण केले जातात त्या घरामध्ये कधीही समृद्धी कमी पडत नाही आणि विद्यासुद्धा प्राप्त होते. जर तुमच्या मुलाच्या प्रगतीत अडथळे येत असतील तर आपण गणपती बाप्पांना बुधवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी मूग जरूर अर्पण करावे. असं केल्यामुळे मुलांच्या जीवनात येणारे अडथळे दूर होतात आणि मुलाची बौद्धिक क्षमता सुद्धा वाढत असते. तर मंडळी, गणपती बाप्पांना तीळ अर्पण करण्याचे महत्त्व म्हणजे की हा महिना पौष महिना असून या महिन्यात मकर संक्रांत साजरी केली जाते. तिळाचे महत्त्व जाणता आपण गणपती बाप्पांना तीळ अर्पण केल्यास घरात सुख संपत्ती आणि ऐश्वर लाभते आणि प्रत्येक कामात येणारे अडथळे दूर होतात. तर मंडळी, गणपती बाप्पांना अखंड अक्षत अर्पण करण्याचे महत्त्व म्हणजे गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत आणि तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहे. घरामध्ये सुख समृद्धी लाभावी, मुलांना बुद्धी प्राप्त व्हावी, मुलांची बौद्धिक क्षमता वाढावी, मुलांची शिक्षणात प्रगती व्हावी, ज्या मुलांचं शिक्षण झालेलं आहे त्यांना मनासारखी नोकरी लागावी आणि घरात लक्ष्मीचा निवास राहावा म्हणून अखंड अक्षत आपण गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. तर मंडळी, हा उपाय करताना सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आपणास मूग, तीळ आणि अखंड अक्षत आपणास पाण्यामध्ये भिजवूनच अर्पण करायचे आहे. ते कोरडे आपणास अर्पण करायचे नाहीत. जर आपण हे जिन्नस कोरडे अर्पण करत असाल तर आपणास फळ प्राप्त होणार नाही, म्हणून या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे. देवाऱ्यातील गणपतीच्या मूर्तीला करत असाल तर बाप्पांच्या मूर्तीच्या समोर तरी सुद्धा आपणास अशाच प्रकारे अर्पण करायचं आहे. प्रथम एका चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा विधिवत अभिषेक करून चौरंगावर गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला कलशाची स्थापना करायची आहे, कारण कलश स्थापना केल्याशिवाय कोणतीही गोष्ट पूर्ण मानली जात नाही. म्हणून या दिवशी कलशाची स्थापना करूनच गणपती बाप्पांची पूजा करावी. तर मंडळी, सर्वांना पडणारा प्रश्न म्हणजे हे मूग, तीळ व तांदळाचे नंतर काय करावे? तर दुसऱ्या दिवशी विधिवत पाण्यात सोडावे किंवा तुमच्या घराजवळ जास्वंदाचे झाड असेल तर त्याच्या बुडाशी ठेवावे व नमस्कार करावा.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.